नमस्कार. आज आपण इयत्ता पहिली या वर्गामध्ये आपण आहोत आणि आज मी इयत्ता पहिलीचा पाठ घेणार आहे. चित्र बघ आणि त्यातल्या गमती जमती सांगायच्यात आपल्याला. तर प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी नितीन पंडित, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकोडी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणावरून आज आपल्या बालचित्रवाणी बालभारतीमध्ये मध्ये पाठ घेण्यासाठी आलेलो आहे. तरी आज आपण सर्व बालमित्रांनो अतिशय सुंदर प्रकारे ते तुम्ही शाळेमध्ये आला असाल आणि शाळेमध्ये सुरुवातीला येत असताना तुमच्या मॅडमनी, त्याच्यानंतर तुमच्या सरांनी, आजी आजोबा, मम्मी पप्पा सर्वांनी मस्तपैकी स्वागत केलं असेल सुरुवातीच्या पहिल्या दिवशी शाळेत आल्याच्या नंतर. आणि शाळेत आल्याच्या नंतर बघा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शाळेमध्ये नवीन दिसल्या असतात. तोपर्यंत तुम्ही हे बालवाडीमध्ये, LKG मध्ये, UKG मध्ये गेला असता आणि तिथे सुद्धा तुम्हाला मॅडमनी, सरांनी अतिशय बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या असतील, गाणी शिकवली असतील. तसंच आजही आपण अतिशय छान प्रकारे तुमच्या आणि माझ्या माध्यमातून आपण आज असंच काहीतरी नवीन शिकणार आहोत. आणि हे नवीन शिकत असताना आपल्याला काहीतरी शोधायचंय, नवीन काहीतरी शोधायचंय, यासाठी आपण सर्वजण एकत्र येणार आहोत. तर मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे आणि त्या चित्र तुमच्या शाळेच्या परिसरामध्ये जे काही पक्षी येत असतील तर त्या पक्ष्यांची नावं किंवा तुमच्या शाळेतील पक्ष्यांची शाळेच्या झाडावरती, इमारतीवरती किंवा इतर घराच्या परिसरामध्ये सुद्धा पक्षी बसत असतात. आणि हे पक्षी बसल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत असता. बघा, हा पक्षी असा करतो, हा पक्षी कसा उडतो, कसा दाणे टिपतो. तर या पक्ष्यांचं आपण निरीक्षण करणार आहोत आणि या पक्ष्यांची थोडक्यात आपण ओळख करून घेणार आहोत प्रथमतः, आणि नंतर आपण पुढील पाठाकडे जाणार आहोत. तर ठीक आहे, धन्यवाद. बघा, मी एक चार्ट आणलेला आहे बघा, बर्ड्स चार्ट. आणि या बर्ड चार्टमध्ये प्रथम आपल्याला बघा मोर दिसतोय. हा, आणि बघा मोराचं गाणं सुद्धा तुम्हाला तुमच्या मॅडमनी किंवा सरांनी अतिशय सुंदर प्रकारे शिकवलेलं असेल. त्यानंतर बघा दुसरा पक्षी दिसतोय चित्रामध्ये, कोंबडा. हा, कोंबड्याची झुंज पाहिली असेल किंवा कोंबड्यावरचं गाणं सुद्धा तुम्ही. त्यानंतर तिसरं चित्र कशाचं आहे? तिसरं चित्र बघा काकुवा याचं चित्र आहे. त्यानंतर कोंबडी, त्यानंतर बघा असा कावळा. बघा सर्वांना कावळ्याचा रंग कसा असतो? काळा असतो. आणि कावळा नेहमी आपण म्हणतो सकाळच्या पारी कावळ्यांची शाळा भरली, अशी अतिशय आपण कुतूहलाने आपण सकाळी उठल्या उठल्या मम्मी पप्पांनी उठवल्याच्या नंतर झाडाकडे पाहतो तर काही कावळे जमा झालेले असतात. तसंच त्यानंतर पुढचं चित्र पहा, पाहिलं असेल किंवा नवीन असेल तुम्हाला, गिधड, त्यानंतर घुबड, बया, बघा सुगरण, तिला सुगरण सुद्धा म्हणतात, सुगरणीचा खोपा, त्याचं सुद्धा तुम्ही चित्र पाहिलं असेल किंवा तुमच्या शाळेमध्ये सरांनी सुद्धा तुम्हाला ते दाखवलं असेल छानपैकी. तर त्यानंतर बगळा, बगळा कसा असतो रे बाळांनो? बगळा हा पांढरा असतो. तर आज आपण असे वेगवेगळे चित्र आपण पाहिलेले आहेत. बघा बरेचसे पक्षी आहेत आणि या पक्षाच्या माध्यमातून आपण आपल्या परिसरामध्ये येणारे सर्वच पक्षी पाहत असतो. बघा बगळा झाल्यानंतर कोकिळ, त्यानंतर धनेश, किंगफिशर, घार. बघा घार, घार ही सगळ्यात आकाशात उंच उडणारा पक्षी आहे आणि घारीची झेप ही फार उंच असती बघा. त्यानंतर कबूतर, कबूतर सुद्धा तुम्ही पाहिलेले आहे बघा. कबुतराचे 2, 3, 4 रंगामध्ये कबूतर आपण पाहिलेले आहे. पांढरं कबूतर, त्यानंतर पारव्याच्या कलरचं कबूतर, शहामृग, गरुड. गरुड सुद्धा सगळ्यापेक्षा उंच उडतो आकाशामध्ये आणि ज्यावेळेस गरुडाच्या पिल्लाचा जन्म होतो त्यावेळेस ते गरुड काय करतं, आपल्या पिल्लाला सुद्धा उंच भरारी घेण्यासाठी दोन पंजामध्ये पकडतं आणि उंच घेऊन जातो, जेणेकरून त्याची क्षमता वाढली पाहिजे. आपल्या मम्मी पप्पा सारखं म्हणत नाही आपल्याला, नको लागेल तुला, बाहेर जाऊ नको भाऊ, भीती किंवा काही दाखवत नाही. अशा पद्धतीने बघा गरुड आपल्या बाळाला अतिशय उंच प्रकारे हे शिकवत असतं आणि हे शिकवत असताना गरुडाचं पिल्लू सुद्धा त्याच्यासारखंच तयार होतं आणि उंच भरारी घेतं बघा. त्यानंतर बघा आता पुढचं चित्र पाहतोय आपण.
करकोचा बघा, हा करकोचा बघा, त्याची चोच कशी आहे रे, लांब आहे, हा, आणि पाय पण उंच येतं आणि तो आपल्याला शक्यतो सरोवर आसन किंवा पाण्याच्या ठिकाणी तो आपल्याला दिसतो. त्यानंतर बुलबुल बघा, बुलबुलला सुद्धा वरती कोंबड्यासारखा तुरा आहे, हा, आणि तो फांदीवरून उडण्याचा प्रयत्न करतो. पेंग्विन, पेंग्विन हा पक्षी सुद्धा समुद्राच्या काठीच आढळतो. त्यानंतर बघा दुसरा पक्षी आहे बुलबुल. त्यानंतर चिमणी, चिमणी ही सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या घरात ज्यावेळेस आपण बाहेर बसतो किंवा झाडावर आपल्या परिसरात सर्वांनी चिमणी ही पाहिलेली आहे. त्यानंतर हंस, हंस काय करते, हंसाचं एक वैशिष्ट्य असतं, एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे काय, हंस हा दूध आणि पाणी हा वेगळं करतो. बघा सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तुमच्या सरांना मॅडमला विचारा, हंस हा जर त्याच्या समोर जर आपण दूध पाणी ओतून जर दूध ठेवलं तर ते दूध काय करतो, तो वेगळं करतो, फक्त दूध पिऊन घेतो आणि पाणी बाजूला ठेवतो. तसंच आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये चांगले गुण घ्यायचे आणि वाईट जे काही गोष्टी असतात त्या सर्व बाजूला सोडायच्या आपल्या याच्यासारख्या हंसासारख्या. त्यानंतर सगळ्यांचा आवडता आणि जे सर्वजण आपण पाळतो बघा, सगळ्यांचा मिठ्ठू ज्याला पोपट म्हणतो, त्याची आवडतं खाद्य काय रे, पेरू. हा, पेरू हे त्याचं आवडते खाद्य आणि त्याची चोच सुद्धा कशी आहे, लाल आहे. त्यानंतर शेवटचा पक्षी दिसतोय आपल्याला इथं, सुतार पक्षी. हा, सुतार पक्षी हा झाडाच्या खोडामध्ये घर करतो. हा, आपल्या लांब चोचीने ते झाड कितीही टणक असलं तरी त्याला टोचा मारून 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 तो आपलं घर करतो आणि त्याच्यामध्ये आपल्या पिलांना सांभाळत असतो, एक घरटं तयार करत असतो. अशा प्रकारे आज आपण पक्ष्यांची माहिती पाहिलेली आहे आणि पक्ष्याची माहिती पाहत असतानाच आपल्याला अतिशय सुंदर प्रकारे ही माहिती आपण पक्षी नवीन नवीन घेतलेले आहेत. तर ठीक आहे, एक तुम्हाला छोटीशी मी एक गोष्ट सांगणार आहे आणि ही गोष्ट सांगत असताना बघा सशाची आणि कासवाचीच गोष्ट आहे, पण ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. सशाची आणि कासवाची गोष्ट बघा, ससा आणि कासव बघा, प्रथमतः ससा आणि कासवाची शर्यत लागत असती आणि शर्यत लागत असताना ससा हा तुरु तुरु धावणारा, जोरात धावणारा असतो आणि कासव हे मंद गतीने चालणारं असतं, म्हणजे त्याला धावता येत नाही इतकंसं. तर पहिल्या शर्यतीमध्ये म्हणजे नंबर 1च्या शर्यतीमध्ये ससा जिंकतो आणि ससा जिंकून त्याला विजय झाला असं त्याला आनंद होतो. बघा, आपल्याला सुद्धा आपण आपल्या मित्राच्या दोघाबरोबर शर्यत लावली तर आपल्याला काय होत असतो, आनंद होतो. तशाच पद्धतीने त्या सशाला सुद्धा पहिली शर्यत जिंकल्याच्या नंतर आनंद झाला आणि आनंद होत असताना परत कासवाच्या मनात येतं, मला तर याने हरवलंय, आता काहीतरी केलं पाहिजे आता आपण सुद्धा. मग दुसरी शर्यत दोघांची परत एकदा शर्यत लागती. पण काय सांगतो कासव, म्हणतो नाही, आता यावेळेस मी स्वतः मार्ग निवडणार. पहिल्या वेळेस तू मार्ग निवडला होता, आता मी हा मार्ग निवडणार आहे. आणि हा मार्ग निवडत असताना त्याने काही मार्ग सपाट भागातला निवडला आणि दुसरा मार्ग त्याने पाण्यातून निवडला. तर पाण्यातून हा जो मार्ग निवडला तर आता साहजिकच आहे कासव जिंकणार. हा, तर पाण्यातून काही सशाला पोहता येत नसल्यामुळं ससा काठावरच थांबतो नदीच्या आणि कासव दुसऱ्या तीराला निघून जातं. म्हणजे दुसऱ्या शर्यतीमध्ये कोण जिंकतो, कासव जिंकतो. पण परत एकदा तिसरी शर्यत त्यांच्यामध्ये लागती. ते म्हणतात नाही, आता सगळ्यांना सारखं, तुला जिथं पळता येतंय तिथं आपण आणि जिथं तू जिथं अडचणीत असतील तिथं मी तुला मदत करणार. अशा पद्धतीची शर्यत सुरू होती. तर प्रथमतः ससा हा कासवाला पाठीवर घेतो आणि पाठीवर घेऊन तो धावत जातो. पण पुढं काय होतं, नदी येते आणि नदी आल्याच्या नंतर त्यामध्ये आता कसं काय बाबा, तर कासव म्हणतो आता तू माझ्या पाठीवर बस, आपण बरोबर पुढं तिकडे जाऊ. म्हणजे बघा, आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या दैनंदिन याच्यामध्ये जर एकमेकाची मदत केली आणि मदत केल्याच्या नंतर आपण सुद्धा ज्याला जे येतंय, ज्यामध्ये जो मास्टर आहे, जो चांगला तयार आहे, हा त्याच्याकडून ती कृती करून घेतली किंवा त्याची त्यासाठी आपण मदत घेतली आणि जे आपल्याला येते ते जर त्याला दिलं तर आपलं जीवन सुखकर व्हायला अतिशय सोप्या पद्धतीने आपलं जीवन सुखकर होऊ शकतं. तर या गोष्टीतून आजचं तात्पर्य एवढंच आपल्याला सांगता येईल का, ज्या ठिकाणी आपण कमी येतं तर त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, आपण दुसऱ्याची मदत घेऊ शकतो. आणि ज्या ठिकाणी आपल्याला जास्त कुठंतरी आपल्याकडे जास्त काहीतरी नवीन आहे ते आपण दुसऱ्याला देऊ शकतो. म्हणजे आपण वर्गामध्ये सुद्धा बाळांनो एकमेकाला जर समजा एखाद्याला 1 ते 100 अंक किंवा गणित चांगले येते आणि दुसऱ्याला आपल्याला वाचता येत नाहीये, त्याला आपण मदत करू शकतो आणि गणित ज्याला चांगलं येते तो त्याला सांगू शकतो. अशा पद्धतीने आपण आज शाळेमध्ये वर्गामध्ये आपण अशा ह्या गोष्टीचं तात्पर्य म्हणजे एकमेकाला सहकार्य करणं, मदत करणं आणि दोघांचीही प्रगती कशी होईल हे पाहणं. यानंतर आपण PPT कडे जाणार आहोत. तर PPTच्या माध्यमातून आज आपण आपलं लेक्चर घेणार आहोत. हा बघा, आज आपला घटक चित्र बघ चित्रात काय दिसते ते सांगा. हा, त्यानंतर बघा आजची अध्ययन निष्पत्ती जर घेतली तर 101.01.05 चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करायचंय आपल्याला. त्यानंतर 01.01 0.6 चित्रातील वा चित्रमालिकेतील घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, कृती आणि पात्र यांना एकसंधपणे पाहू, त्याचे कौतुक करायचे आपल्याला बघा. हा, तर बघा आता आपण आता बघा चित्रात तुम्हाला चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय बघा. चित्रामध्ये आपल्याला ढग दिसतात. चित्रामध्ये आपल्याला चित्रामध्ये काय काय दिसतंय आपल्याला? ढग दिसतात, त्यानंतर सूर्य दिसतोय, त्यानंतर पक्षी दिसतात, त्यानंतर बघा शाळा दिसती बघा. शाळेच्या भोवती आपल्याला शाळेच्या भोवती काय दिसतंय? झाडं दिसतात. त्यानंतर शाळा दिसते आपल्याला बघा. हा हा त्यानंतर झाडं दिसतात बघा समोर लावलेली. हा हा दिसतात ना झाडं बघा, हिरवीगार झाडं आहेत बघा. तुमच्या तुमच्या शाळेसमोर सुद्धा झाडं असतील. त्यानंतर हे शाळेचं प्रवेशद्वार दिसतंय, गेट दिसतंय. हा शाळेचं ते गेट आहे बघा, प्रवेशद्वार. हा तुम्ही ती ज्यामधून शाळेमध्ये या विद्यार्थ्यांनी आपल्या एंट्री केलेली, प्रवेश केलेला आहे, हे प्रवेशद्वार. आणि त्यानंतर बघा दोन खांब रवलेले. हे खांब कशाचे आहेत रे बाळांनो? हे खांब खो खोचे आहेत. म्हणजे हा कोणता खेळ आहे? हा खो खो. ह्या खेळाचं नाव काय आहे? खो खो. आणि हा खेळ खेळण्यासाठी कमीत कमी आपल्याला 9 विद्यार्थी लागतात. आणि बघा 3 विद्यार्थी, एक 8 विद्यार्थी बसतात, एक विद्यार्थी धावतो आणि 3 विद्यार्थी त्याच्या मधून पळत असतात. अशा पद्धतीने हा खो खो खेळ हा या ग्राउंडमध्ये खेळताना दिसतंय. म्हणजे ही शाळा, हा ग्राउंड किती मोठं आहे बघा. आपल्याला खेळ म्हणलं का आनंद होतो, आणि आनंद झाला का आपण ग्राउंडवर सरांनी मॅडमनी म्हटले चला आपण खेळायला जाऊ, किंवा तुम्हीच म्हणता 4 वाजले, चला मॅडम आम्ही खेळायला जाऊ का, चला सर आम्हाला खेळायला सोडता का, तुम्ही आनंदाने उड्या मारत येता बाहेर, बरोबर का नाही? तसंच त्यांच्या सरांनी सुद्धा आज त्यांना खेळायला सोडलेले आहे बघा. आणि या ठिकाणी ते खो खो खेळताना दिसत आहेत आपल्याला बघा, हा सुंदरशी. आणि त्यानंतर बघा आता आपण परत दुसरं चित्र पाहतोय. या दुसऱ्या चित्रामध्ये सुद्धा काय काय दिसतंय बघा. या चित्रामध्ये पहिल्या चित्रात काय रे, काय चिमणी, चिमणी दिसती, बरोबर? हा बरोबर. आणि दुसऱ्या चित्रात काय दिसतंय रे? हा चिमणी काय झाली, उडाली, भुर्र झाली. हा चिमणी काय झाली, भुर्र. चिमणी कशी भुर्रकून उडून गेली बघा. हा त्यानंतर बघा ससा दिसतोय. हा ससा सुद्धा काय झालाय, उड्या मारताना दिसतोय आपल्याला. पहिल्या ह्याच्यात बसलाय तो, पण दुसऱ्या ह्याच्यात काय झालंय, तो छानशा उड्या मारून जशी चिमणी पळाली तशीच. त्यानंतर इकडं तुम्हाला सूर्य दिसतोय. हा सूर्य. हा त्यानंतर अर्धा चंद्र आहे. हा आणि इकडं ढग येत हे, बरोबर. आणि बघा ढग येत. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला अजून एक शोधायचंय बघा. मॅडम काय करतायत? मॅडम पुस्तकातून मुलांना शिकवतायत तुमच्या बाई पुस्तकातून. पण मुलांनी कशी कृती केली रे? काय लावले डोक्याला? सशाचे कान. सशासारखे त्यांनी कृती केलेली आहे बघा. हा बघा आता मगाशी आपण चार चित्र पाहिले बघा. चिमणी पाहिली, त्यानंतर चिमणी उडालेली पाहिली. हा आणि मी मुद्दाम म्हणून सांगितलं तुमचे लक्ष आहे किंवा नाही. हा तर शेवटच्या चित्रात मी शेवटचा एक प्रश्न विचारणार आहे शेवटी तुम्हाला. हा मी थोडासा सस्पेन्स ठेवलाय त्याच्यासाठी. हा मी बोलताना एक गोष्ट सांगितली, पण आता तुमचं किती लक्ष आहे हे आता माझ्या आपण पाहूया. हा त्यानंतर बघा मॅडमनी किती मॅडम बसलेले आहेत आणि मॅडम हा सशाची गोष्ट सांगतात. मागाशी आपण सशाची गोष्ट ऐकली, तशीच मॅडम सुद्धा सशाची गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करताय सुंदर प्रकारे. परत एकदा आपण अजून एक चित्र पाहणार आहोत. हा त्यातलं चित्र बघ, त्यातल्या गमती शोधा आणि सांगा. अशा पद्धतीने आपण परत एक चित्र पाहतोय. हा 0.1, 0.1, 0.5 चित्रामधील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. बघा आता तुम्हाला सांगायचंय या चित्रामध्ये चित्र बघ, त्यातल्या गमती शोधा. बघा हा तर बघा इकडे कबूतर बसलंय, इकडे चिमणी बसली समजा. हा इकडं घुबड बसलंय आणि इकडं चिमणी बसलेली, आणि ती एकमेकाशी कशावर बोलतात? मोबाईलवर बोलतात. मोबाईलवर संवाद चाललाय. त्याच्यानंतर बघा तर वाघ सुद्धा, वाघाला काय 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 लावलं?
वाघाला सुद्धा पंख आहे आणि वाघ उडण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर बघा इकडे ससा आहे, ससा हा कॉम्प्युटर चालवतोय बघा. हा, आणि इथं मांजर आहे आणि उंदीर आहे, पण मांजर हे पुढं पळतंय आणि उंदीर हा मांजराच्या मागे लागलेला आपल्याला दिसतोय. त्यानंतर इथं याला शिंग येतं, कोणाला? कोंबडा. हा, कोंबड्याला काय येतं? शिंग येतं. आणि इकडं हा मेंढी किंवा बकरी, तर बकरीला काय लावलाय रे इथे? तुरा लावलेला आहे, तुरा. हा, बकरीला काय लावलाय? तुरा. आणि इकडे काय काय आहे? कोंबड्याला शिंग, शिंग आलेत बघा, शिंग. म्हणजे बघा या चित्रामधल्या आपल्याला काय सांगितलं होतं? चित्र बघ, त्यातल्या गमती शोधा आणि सांगा. म्हणजे बघा आपण सर्व या चित्रामध्ये इकडं वाघाला काय काय फुटलेत रे? पंख. इकडं बघा जसं आपण माणसं जसं बोलतायत एकमेकाशी त्याच पद्धतीने ते चर्चा करतायत, म्हणजे मोबाईलवर बोलतात, म्हणजे ते सुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून राहिले. त्यानंतर बघा आपला ससा सगळ्यांचा आवडता, तो सुद्धा पेंट करतोय बघा कॉम्प्युटरवर आणि कॉम्प्युटर हे चालवतोय अतिशय सुंदर प्रकारे. बघा हा, ह्या चित्रामध्ये आपल्याला नवीन नवीन गमती जमती दिलेल्या आहेत. हा, अशा पद्धतीने आपण आज या चित्रामधील गमती जमती शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. हा बघा बाळांनो, आता आपण चित्र बघ व त्यातल्या गमती जमती शोधा असं आपल्याला सांगितलं होतं. तर मी एक बघा गंमत म्हणून एक आपला त्यातला प्राणी राहिलेला आहे, त्याचं नाव कोण सांगतंय रे? तो काय करतोय ते कोणीतरी एक जणांनी सांगा बरं मला. भामटर शाळा, हा सांगा बाळांनो, काय काय राहिलंय, का कशाची माहिती राहिली आपली घ्यायची राहिली? कोणाचं नाव घेतलं नाही, कुठल्या प्राण्याचं मी नाव घेतलं नाही, सांगा बरं. अजून एक ऑप्शन आहे बघा, झाड. झाड एक ऑप्शन देतोय तुम्हाला आणि त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल कुठला आपल्याकडं प्राणी राहिला. आता मी गोष्ट पण सांगितली सुरुवातीला.
हा, आणि गोष्ट सांगत असताना हा तुमचं लक्ष नक्कीच असणार आहे, त्यामुळे तुम्ही ते सांगणार आहेत. त्याचं नाव काय आहे? कासव. कासव काय करतंय रे? झाडावर चढतंय. हा, म्हणजे बघा आपण ह्या चित्रातल्या गमती जमती, कासव कधी झाडावर चढलंय का? पाहिलंय का आपण असं? नाही. हा, तरी सुद्धा या चित्रामध्ये कासव आपल्याला चढताना दाखवलं. अशा पद्धतीने आज आपण चित्रातील गमती जमती ही पान नंबर 22 आणि पान नंबर 23 वर पाहिलेलं आहे. तर आज आपण हा पाठ पाहिला. सर्वांचे धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद पुन्हा एकदा.